नमस्कार, मी लीना. मंडळी, खिचडी हा प्रकार असा आहे ना की तो सगळ्यांना आवडतो, तो अत्यंत पोटभरीचा असतो, त्याचे वेगवेगळे व्हेरिएशन्स करता येतात आणि तेवढाच तो चवीला देखील उत्तम असतो. ती चव वाढवण्यासाठी एक मसाला करतात, तो म्हणजे कच्चा मसाला. अगदी सोपा आहे करायला आणि तो मसाला असा आहे ना की तो तुम्ही कुठल्याही भाजीला देखील वापरू शकता, की not necessary फक्त खिचडीसाठी वापरायचा. तुम्ही एखाद्या भाजीला घातली तर भाजीची चवही फार सुरेख होते. पुलावला वापरू शकता, खिचडीला वापरू शकता. करायला एकदम सोपा आणि घरी साधारण असणाऱ्या साहित्यात तो होतो. बघूया काय साहित्य लागतं आणि कसा करायचा. इथे मी साधारण 1 वाटी धणे घेतलेले आहेत, 2 टेबलस्पून जिरा आहे, 5 हिरवी वेलची घेतली आहे, आपली नॉर्मल जी हिरवी वेलची असते ती, 4 दालचिनीचे तुकडे आहेत साधारण 1 इंचाचे, एक 15-20 काळी मिरी आहे आणि 10-12 लवंग आहेत. एवढंच साहित्य आहे. बरं, हे जर छान तुमच्याकडे ऊन असेल ना तर उन्हात एक तासभर ठेवा, नसेल तर ठीक आहे, अगदी पावसाळ्याचे दिवस नसेल तर तसंच वापरलं तरी चालेल. फक्त हे सगळं स्वच्छ निवडून घ्या, स्पेशली धणे. धण्यामध्ये बारीक काड्या वगैरे असतात किंवा कधीतरी दगड असतो, तर तेवढं फक्त निवडून घ्या, पाखून घ्या. आणि अदरवाईज आपल्याला हे सगळं कच्चंच वापरायचं आहे, म्हणून याला कच्चा मसाला म्हणतात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी धणे घालते, जिरं, लवंगा, काळी मिरी, दालचिनीचे तुकडे आणि वेलची. हे आपल्याला थोडंसं जाडंभरडं वाटून घ्यायचं आहे. मस्त आपला कच्चा मसाला तयार आहे, बघू शकता. मी म्हटलं तसं थोडासा जाडाभरडाच असतो. कुठल्याही भाजीत वापरा, खिचडीत वापरा, खूप छान लागतो. भाजीची चव दुपटीने वाढेल आणि करायला अतिशय सोपं आहे. त्यामुळे हा एवढा मसाला तुम्ही करून ठेवलात, तुमचा महिना 2 महिने आरामात जाईल. मस्त आपला कच्चा मसाला तयार आहे, खूप छान झाला आहे, वास अप्रतिम येतोय. एखाद्या हवाबंद डब्यात ठेवून द्या, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेर राहतो, व्यवस्थित राहतो. फक्त एकच कुठलाही मसाला हे करताना काळजी घ्यायची म्हणजे पाण्याचा अंश लागता कामा नये, कुठल्याही प्रकारचं मॉइश्चर त्याला लागता कामा नये. बाकी मसाल्यांना काही होत नाही. नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या इतर मित्रमंडळींना किंवा नातेवाईकांना देखील याचा उपयोग होईल. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.
हा मसाला आता मी ना भरून ठेवते, म्हणजे मला इतर वेळेला पण हा वापरता येईल. एखाद्या भाजीसाठी किंवा कुठला पुलाव केला तर त्याला देखील वापरता येईल. 15-20 काळी मिरी आहे आणि 10-12 लवंग आहेत.